इतर हिवाळ्यात किंवा पा उन्हाळ्यात जर भरती घेतली तर विद्यार्थी फुटपाथवर वगैरे झोपून कसे तरी दिवस काढतात. पण आता सध्या पानकाळ आहे, पानकाळात विद्यार्थ्यांनी कुठे झोपायचं, काय झोपायचं? सरकारने या कुठल्याही प्रकारचा विद्यार्थ्यांचा विचार न करता डायरेक्ट भरती घेऊन भरती घेतली.
एवढंच म्हणणं आहे की जे मुलांना एकामागे एक ग्राउंड न घेता मुलांना तुम्ही जास्तीत जास्त दिवस द्यायला पाहिजे होते. कारण की माझा माझे आज आज इतके हाल झालेले आहे की मी रात्रभरून डायरेक्ट लोकल गाडीमध्ये येताना उभून आलेलो आहे. डायरेक्ट मला त्रास झालेला आहे, सगळं हात पाय सर्व क- कालपासून काहीच खाल्लेलं नाही आहे.
एवढी मेहनत करून जीव तोडून करतायत, पण सरकार थोडं बी गांभीर्याने घेईना झाले.
नागपुरात सध्या पोलीस भरती सुरू आहे. तसं तर संपूर्ण राज्यामध्ये पोलीस भरती जी आहे ती राबवण्यात येत आहे. एकाच वेळी नागपुरात सुद्धा पोलीस भरती सुरू आहे. तीनशे सत्तेचाळीस पदांसाठी तब्बल बत्तीस हजारांच्या जवळपास अर्ज जे आहे ते या ठिकाणी आलेले आहेत. आपल्यासोबत राज्यातील विविध भागातून आलेले ही काही तरुण मंडळी आहेत. आपण यांनाच विचारूया. तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून आलेले आहात आणि दोन हजार बावीस तेवीसची भरती आहे जी आता होते, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव निलेश बांगर, मी छत्रपती संभाजी संभाजीनगरवरून आलेलो आहे. खरं तर भरतीबद्दल सांगायचं ठरलं तर सरकारचा जी पानकाळाची भरती चालू आहे दोन हजार बावीस तेवीसची, याच्यावर जवळपास संपूर्ण म्हणजे जेवढे पण भ पोलीस भरती करणारे विद्यार्थी हे नाराज आहेत. कारण की मी आता सध्या मी छत्रपती संभाजीनगरवरनं नागपूरला आलेलो आहे. कटली कसली व्यवस्था नसताना पानकाळ्यात भरती घेणं हे सर्रासपणे चुकीचं आहे. विद्यार्थ्यांचे पाल फार हाल होत आहेत. भरतीवर जर समजा हे आपलं रोडवर घेत आहेत, एखाद्याला आता सध्या सिनपेन वगैरे चालू आहे, चिखलात एखादा पडला वगैरे भरतीच्या मुलाचं परिपूर्ण नुकसान जातं. शासनाने भरतीच्या मुलांचा विचार करायला पाहिजे होता. आता सध्या कांगणे सर वगैरे विविध प्रकारचं वयवाढीचे आंदोलन आंदोलन चालू आहे. आता आम्ही संभाजीनगरवरून हा भैया लातूरवरून असे ठिकठिकाणी महाराष्ट्रातनं कान्याकोपऱ्यातनं भरतीसाठी आलेले विद्यार्थी आहे. शासनाने विद्यार्थ्यांचा विचार करायला पाहिजे होता. कारण की जर इतर हिवाळ्यात किंवा पा उन्हाळ्यात जर भरती घेतली तर विद्यार्थी फुटपाथवर वगैरे झोपून कसे तरी दिवस काढतात. पण आता सध्या पानकाळ आहे, पानकाळात विद्यार्थ्यांनी कुठे झोपायचं, काय झोपायचं? सरकारने या कुठल्याही प्रकारचा विद्यार्थ्यांचा विचार न करता डायरेक्ट भरती घेऊन भरती घेतली. आता सध्या इथं आम्हाला यांनी सांगितलं आहे आश्रय बिल्डिंगला कसाळकर सर म्हणून कोणत्या आहे ते इथं आम्हाला आश्रय बिल्डिंग आहे इथं देणार आहे ते. पण मग बाकीच्या ठिकाणी बाकीच्या विद्यार्थ्यांचं काय? आता मुंबईला ठाण्याला जी भरती चालू आहे, नाशिकला जी भरती चालू आहे, छत्रपती संभाजीनगरला जी भरती चालू आहे, तिथं जोरदार पाऊस सुरू आहे, त्या पाऊस सुरू आहे, तर अशा विद्यार्थ्यांचं काय? शासनाने हा विचार करायला पाहिजे होता. आमचं म्हणणं एवढंच होतं, फक्त शासनाने एवढे दिवस भरती लांबवली, अजून पानकाळ होईपर्यंत भरती थांबवायला पाहिजे होती, विद्यार्थ्यांना टाईम द्यायला पाहिजे होता. कारण की यात विद्यार्थ्यांचे खूप हाल होत आहेत.
आपण बघितलं विद्यार्थ्यांचे मोठे हाल होत आहेत असं यांचं म्हणणं आहे. कुठल्याही सोयी सुविधा नाही आहे. तुमचं नाव काय आणि कुठून आले तुम्ही आणि कधीपासून या पोलीस भरतीची तयारी करतायत?
माझं नाव संदीप राठोड, मी जळगाव जिल्ह्यातील आहे व तालुका चाळीसगाव इथून आलेलो आहे. मी का काल एकोणावीस तारखेपासून पुण्याला एस आर पी एफच्या ग्राउंडला गेलो होतो. माझा एक एक दिवस आड ग्राउंड आलेला आहे. एकोणावीसला माझा एस आर पी एफचा ग्राउंड झाला व उद्या माझा एक इथं सिटी पोलीसचा ग्राउंड आहे.
माझं एवढंच म्हणणं आहे की जे मुलांना एकामागे एक ग्राउंड न घेता मुलांना तुम्ही जास्तीत जास्त दिवस द्यायला पाहिजे होते. कारण की माझा माझे आज आज इतके हाल झालेले आहे की मी रात्रभरून डायरेक्ट लोकल गाडीमध्ये येताना उभून आलेलो आहे. डायरेक्ट मला त्रास झालेला आहे, सगळं हात पाय सर्व क- कालपासून काहीच खाल्लेलं नाही आहे. हे एवढं विचार करायला पाहिजे विद्यार्थ्यांचा.
अ, एक अ, लागोपाठ अ, परीक्षा असल्यामुळे विद्यार्थ्यांना काही एक अ, सामना करावा लागतोय संकटाचा. तुम्ही काय सांगाल, कुठून आले तुम्ही?
मी इथला प्रॉपर इथलाच आहे. आता सध्या भरती चालू आहे प्रकरणात. आता या पोलीस भरतीच्या दोन भरत्या चालू आहेत, एक सी आर पी एफ भरती आणि एक पोलीस भरती. त्या तारखा एकच तारखा आल्या आहेत. असं तरुण मंडळीचं लय नुकसान व्हायला लागलेलं आहे आणि या नुकसानीत तारीख जरा बदलाबदल केली पाहिजे एवढंच म्हणणं आहे.
आपण बघितलं ब- ब- जे पे-, पेपर होत आहेत, त्यांच्या ज्या स्पर्धा प-, होत आहेत त्या फार जवळजवळ आहे, त्यात बदल करण्याची मागणी होत आहे. काय सांगाल, कुठून आले तुम्ही आणि, अ, ब-, काय सांगाल एकंदरीत?
मी सातारवरून आलो आहे. माझं नाव विकास रामचंद्र पाटील. आता पर पोलीस भरती चालू आहे. आता मुलं सातारावरून इकडे येत आहेत, त्यांची राहायची सोय नाही, कशाची सोय नाही, अजून तिथे येऊन उभं राहायला लागतं आहे प्रत्येक गोष्टीलासाठी. सरकारला एवढीच विनंती आहे की पोरांचे हाल व्हायला लागलेत, पोरांचे भरपूर जणांचे ग्राउंडचा स्कोअर कमी यायला लागला आहे, त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. पोरं एवढी मेहनत करतायत. मी तर स्व लय लय तर भारी चार ते पाच वर्ष ग्राउंड करतो आहे स्वतः, की गेल्या वर्षी मी दोन मार्कांना रत्नागिरीला राहिलं राहिलेलो आहे. त्यामुळं आता पोरं एवढी मेहनत करून जीव तोडून करतायत, पण सरकार थोडं बी गांभीर्यानं घेईना झालं आहे.
आपण बघितलं सरकार गांभीर्याने घेत नाही असं यांचं म्हणणं आहे. दोन हजार बावीस तेवीसची भरती आहे, आता होत आहे. अ, काय सांगाल एकंदरीत या संपूर्ण प्रक्रियेबद्दल?
आणि सर सगळ्यात मोठी गोष्ट सांगायची म्हटलं तर सरकारचं भरतीचं नियोजन नाही सर. आमच्याच गावातल्या बऱ्याच विद्यार्थ्यांचं एकाच वेळेला एकाच ठिकाणचे दोन दोन तीन हॉल तिकीट आले. आता मला असं म्हणायचं, आमचं माझा एक मित्र आहे महेश घुगे म्हणून, त्याचं जे हॉल तिकीट आलं आहे एकवीस म्हणजे बावीस तारखेला त्याचं आलेलं आहे. आपलं याचा मनोज जरांगे पाटलांचं जिल्हा कोणता आपला? जालना. जालना. त्याच्यानंतर त्याचा आला लगेच चोवीस तारखेला, लगेच आपलं तेवीस तारखेला लगेच नागपूर. म्हणजे एकाच दिवशी दोन दोन तीन तीन जिल्हे आले. सरकारचं एकाच वेळेला दोन दोन तीन तीन विद्यार्थ्यांचे एकाच दिवशी दोन दोन तीन तीन हॉल तिकीट आलेले. सरकारचं कुठल्याही प्रकारचं काही नियोजन नाही आहे. आता त्याचीच कांगणे सर आणि कांगणे सरांची संपूर्ण जे टीम आहे परभणीची, इथले सर्व विद्यार्थ्यांची सरकारकडे मागणी त्यांनी आता ते काढले. पण असं ते तुम्ही आणि रेल्वेमध्ये खूप हाल होत आहेत. तुम दोन दोन तीन तीन दिवस आधी आम्ही एवढे लांबून येतो, टी सी वगैरे टी सी वगैरे कोणीच काही देत नाही. आता जर मला सांगायचं सर, आता मी छत्रपती संभाजीनगरवरनं मनमाड आलो, मनमाडवरनं रात्री आझाद आझाद एक्सप्रेसनी नागपूर आलो तर गाडीचं रिझर्वेशनसुद्धा होत नाही आहे आणि लोक अजिबात ॲडजस्ट करत नाही, विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. सरकारने याचा विचार करायला पाहिजे होता.
अ, आपण, आपण बघितलं ब-, हे ब-, विद्यार्थ्यांच्या समस्या आहेत, अ, त्या मोठ्या संकटाचा आणि समस्यांचा सामना या विद्यार्थ्यांना या ठिकाणी करावा लागतो आहे.
रिझर्वेशन केलेलं कॅन्सल करतात.
काय सांगाल तुम्ही?
रिझर्वेशन केलेलं त्यांनी कॅन्सल केलं आहे आमचं. आमच्याकडून पैसे पण घेतले त्यांनी, चारशे पंचवीस रुपये घेतलेत आणि नगरवरून इथं याला ते रिझर्वेशन पण कॅन्सल केलं त्यांनी. मग आम्ही बसणार कशात, येणार कसं एवढ्या लांब?
आपण बघितलं, ब- नागपुरात पोलीस भरती चालू आहे. या भरतीनिमित्त राज्यातील, नागपुरातीलच नव्हे तर राज्यातील विविध ब- जिल्ह्यांमधून ही अ, ब- तरुण मंडळी आहे जी या पोलीस भरतीसाठी आलेली आहे. परंतु या ठिकाणी यांना अ, विविध सोयी सुविधांच्या अभावी मोठ्या संकटांचा सामना करावा लागतोय. नागपूरहून कॅमेरामॅन अशांत रंगारीसह योगेश पांडे, Mumbai Tak.